नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी. आज तुम्हाला एक कर्नाटक राज्यामध्ये मंगलोर नावाचं जे शहर आहे किंवा बंगलोर, तिथली आज मी तुम्हाला एक street style street style recipe दाखवणार आहे. तर ही जी रेसिपी आहे याला मसालापुरी म्हणतात, ती खूप फेमस आहे. जिथे आपल्याकडे भेळपुरी, पाणीपुरी, बटाटापुरी, दहीपुरी, तशी ती ही स्ट्रीट स्टाईल masala Puri. तर चला मग आपण साहित्य पाहूया आणि पटापट आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला स्वयंपाकघरात. कढई मी ठेवलेली आहे, त्यात तेल घालून घेतलं आहे. मसाला पुरी करण्यासाठी हा जो मसाला करतात हा मसाला हिरवा चणा, पांढरा चणा आणि काबुली चणा आणि बटाटे हे थोडंसं असं रगडून घेतात, असं हे करतात. तर मी आता हे शिजवून घेतलं आहे कुकरला तीन चार शिट्ट्या देऊन, आणि असं नरम होतं आहे हे हे नरमच करतात, पण नरम म्हणजे अगदी याची पेस्ट नाही करत, थोडंसं आबडधोबडच हे असतं. हे आता करून घेते आणि हे झालं की आपल्याला याला फोडणी द्यायची आहे, नंतर आपली रेसिपी तयार. आपल्याला मग मस्तपैकी सर्व करायचं आहे फक्त, म्हणजे आज काही करायचं नाही आहे. जमू शकतं जर तुम्ही चणे भिजत घातले एखाद्या रविवारी नाश्त्याला तर ही मसाला पुरी छान होते. चला हे ठेवून देते मी बाजूला. कढई खाली गॅस लावते, गॅस सिम करते, तुम्हाला सगळा मसाला मी दाखवते. आपण हा रगडा फोडणीला घातल्यानंतर हा फोडणीला घालण्यासाठी त्यात कांदा आणि टोमॅटो मी घालणार आहे आणि थोडासा वरून कांदा टोमॅटो लागणार आहे म्हणून मी एवढा घेतला आहे. बारीक शेव, बुंदी, हिरवी चटणी, लाल चटणी, हा कोलंबो मसाला आहे, हिंग, हळद आणि हा माझा खरडा तिखटवाला, अगदी भरपूर तिखटवाला खरडा, मोहरी, हे सगळं आपल्याला लागेल. थोडंसं खोबऱ्याचे तुकडे मी टाकणार आहे, म्हणजे ते लोक नाही टाकत पण मला आवडतात, या मसाल्यापुरीत हे छान लागतं म्हणून. तर आता आपण फटाफट आपला हा जो मसाला आहे तो आपण तयार करून घेऊया. हा मसाला थोडासा म्हणजे शिजलेलाच आहे पण फोडणीला घातल्यानंतर घट्ट होतो, मग घट्ट होतो म्हणून आपल्याला थोडंसं पाणी त्यात घालायचं आहे. मी थोडं पाणी घेऊन घेते आणि मग आपले फक्त नंतर फक्त प्लेट सजवणं एवढंच आपल्या हातात राहील, बाकीचं काही आपल्याला करायचं नाही. तेल तापलंय का जरा बघून घेते, दोन दा दाणे टाकून मोहरीचे.
ही मसालापुरी अतिशय फेमस स्ट्रीट स्टाईल डिश आहे आणि खूप लोक ते खातात. म्हणजे फारच जास्त पाणीपुरीपेक्षा किंवा इतर भेळपुरीपेक्षाही ही मसालापुरी आणि ही खायला खूप सोपी आहे आणि करायलाही सोपी आहे. हे एकदा तुम्ही कुकरमध्ये उकडवून घेतलं, मी मीठ टाकून उकडवलं आहे अर्थात, एकदम हे नाही केलं आहे. आणि मीठ मी घेतलं नाही आहे याच्यात, कारण मी यात मीठ घातलं होतं. बाकीच्या गोष्टींमध्ये आपल्याला मीठ घालायची गरज नाही म्हणून मी मीठ घेतलं नाही. तरीही मिठाची बरणी मी जवळ घेऊन ठेवते, याच्यामध्ये जर आपल्याला मीठ कमी वाटलं तर आपण टाकू. गॅस कमी केला आहे. आता हिंग टाकते आहे, थोडा कांदा, थोडा टोमॅटो, थोडंसं परतून घेऊया, थोडंसं लालसर करूया, थोडं परतून. आणि मग त्यानंतर हा जो खरडा आहे हा खरडा मी यात घालते. म्हणून मी लाल तिखट नाही घेतलं, कारण हा खरडा खूपच तिखट आहे, मग तिखटाचा सगळा भार नको व्हायला. शिवाय आपण हिरवी चटणी पण त्यात घालणार आहोत वरतून सजावटीसाठी, मग खूप जास्त तिखट कोणती गोष्ट व्हायला नको आणि त्या गोष्टीची चवही लागली पाहिजे, बरोबर आहे. म्हणून मी तिखट नाही घेते. तुम्हाला पाहिजे असेल खरडा नसेल तयार तर, आणि हा खरडा ते तयार करून घेतात. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरं, पुदिन्याची पानं असं सगळं घालून ते तो खरडा तयार करून घेतात. हिरवा म्हणजे हिरवा मसाला, खरडा म्हणजे थोडक्यात. पण मी त्यात लाल मिरच्या घातल्या आणि ओला लसूण घातला म्हणून मी त्याला खरडा म्हणते. पण हा माझ्याकडे बारा महिने तयार असतो. तर बघा आता हे थोडंसं याला पाण तेल सुटू देऊया बाजूबाजूनी आणि मग यामध्ये आपण हळद टाकूया. आता मी थोडीशी हळद टाकते. हळद टाकल्यानंतर मी हा कोलंबो मसाला घेतला आहे, हा मसाला यात टाकते. हा तिथे थोडा वेगळा मसाला असतो, पण म्हणजे असं कोलंबो मसाल्यासारखाच मसाला असतो, म्हणजे सांबार मसाला किंवा रसम मसाला किंवा असा वेगळ्या पद्धतीचा त्यांचा तो मसाला असतो. तो मी केलेला नाही आहे. आणि कोलंबो मसाला साधारणपणे माझा सांबार मसाल्यासारखाच असतो, त्यामुळे मी थोडी. आता हा जो रगडा आहे हा आपण यात घालून घेणार आहोत. पांढरा हिरवा कोणताही वाटाणा चालेल. तो रात्री तुम्ही भिजत घातलात ना, मग दुसऱ्या दिवशी सकाळी थोडासा किंचित सोडा आणि मीठ घालायचं आणि कुकरला चांगल्या चार पाच शिट्ट्या आणून घ्यायचा. तो असा दबतो. आणि कसं होतं, नंतर ती उसळ उरली समजा तर आपल्याला भाताबरोबर खाता येते. पाणी घालणार आहे आणि कांदा टोमॅटो घातलाय तर मला असं वाटतं की किंचित थोडंसं मीठ कमी पडेल की काय, पण चव घेतल्याशिवाय काही मी घालणार नाही. हा रगडा असा पातळच असतो, याला उकळू द्यायचं थोडंसं. थोडं मीठ यामध्ये लागेल. हिंग मी टाकला नव्हता फोडणीत, मी आत्ता टाकते. बस तयार, सगळं तयार. मी आता हे बाजूला करून घेतलंय. आता आपण आपलं प्लेटिंग करूया. वाह, मस्त रगड्याचा वास सुटलाय, खूप छान सुरेख. हिंदीत म्हणायचं ना, खुशबूदार रगडा, मस्त झाला. मी बंद करते. आता हे लोक काय करतात, या पुऱ्या घेतात. या पुऱ्या काय आपल्या इकडे भरल्या जातात ना, भरत वगैरे नाही. मी एवढ्याच घेते.
खूप लवकर होणारी, पटपट होणारी ही डिश आहे. आता याच्यावर घालायचा हा रगडा. याला ते मसाला म्हणतात, आपण रगडा म्हणतो ना, ते मसाला म्हणतात. So it is ready. आता यावर आपण घालून घेणार आहोत हे सगळे मसाले. थोडंसं ओलं करते, मला घट्ट झाली ही चटणी जरा. चटणी, हिरवी चटणी, आता कांदा, टमॅटो, बुंदी, शेव. आता हा पुन्हा थोडा रगडा. या रगड्यावर थोडीशी बुंदी, एक कोथिंबिरीचं पान आणि हे थोडे खोबऱ्याचे तुकडे. आपली मसाला पुरी रेडी. मसाला पुरीची डिश मी तुम्हाला दाखवली. अतिशय सुंदर अशी ही डिश आपली तयार आहे. तुम्हाला कशी वाटली? आणि खूप टेस्टी, खूप चमचमीत लागते. आता तुम्ही हा रगडा केला ना की मग तुम्हाला काहीच करायला नको. हे सकाळी खायला दिलंस, दुपारी नुसता भात लावला आणि पोळ्या केल्या की झालं, तुमचा स्वयंपाक तयार.
तुम्हाला माझी ही डिश कशी वाटली मला सांगा. खूपच फेमस डिश आहे आणि मी जेव्हा खाल्ली तेव्हा मला अप्रतिम खूप आवडली. मी जो कोलंबो मसाला सांगितला आहे किंवा खरडा सांगितला आहे या दोन्हीच्या लिंक मी या मसाला पुरीच्या रेसिपीमध्ये टाकणार आहे, म्हणजे तुम्हाला कळेल. अतिशय सुंदर लागतो, खूपच सुंदर. म्हणजे एकतर पोटभरीची डिश आहे आणि कुरकुरीत. तर माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. आणि तुम्ही मनापासून माझी रेसिपी पाहिली म्हणून तुमचे खूप खूप धन्यवाद.